नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 23 जुलै रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीला सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा राहील. दुपारच्या दरम्यान मात्र जबरदस्त पावसाचा जोर पुन्हा एकदा 23 जुलै रोजी वाढत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, राजापूरच्या बऱ्याच भागामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील 24 तासामध्ये तर पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि आज मध्यरात्रीला मात्र जोरदार पावसाची शक्यता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वरच्या सर्व काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकते. दिवेघर, गोरेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये रोहा, लवासा तसेच अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला देखील या भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज मध्यरात्रीला असून पुढील 24 तासामध्ये देखील या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊसच बघायला मिळू शकतो. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर मुंबई, ठाणेकडे वाढत आहे जोर. तर पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान राहील. आज मध्यरात्रीला पालघर जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा कमी आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी वातावरण कोरडे आहे. पुढील 24 तासामध्ये नाशिक जिल्ह्याकडे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक, वणी, निफाड, सिन्नरच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर आणि रात्रीच्या वातावरणामध्ये. तसेच या ठिकाणी निफाड, नाशिक, सिन्नर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र पुढील 24 तासामध्ये जोर जास्त राहील. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये तर आज मध्यरात्रीला पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी काही ठिकाणी, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. आणि पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर कमी आहे. साताराकडे बघितलं पुढील 24 तासामध्ये साताराच्या काही भागामध्ये जोर वाढलेला आहे. मेदा, वसरपूर, सौराट, अरशी, शिंगावडे बाकी भागाकडे हलक्या सरींची शक्यता, जोर कमी आहे आज मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये. तर मित्रांनो सोलापूरकडे आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकताय. तर पुढील 24 तासामध्ये पाऊस जर सोलापूरकडे जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकताय. आणि सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये सांगलीकडे पावसाचा जोर कमी आहे. सांगलीमध्ये मध्यरात्रीला अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी आणि पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता आहे. कोल्हापूरकडे देखील पावसाचा जोर थोडा कमीच आहे. आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. पुढील 24 तासामध्ये देखील हलक्या मध्यम सरी, मात्र कोल्हापूरमध्ये परोळा, संगरूळ, गगनबावडा, राधानगरीच्या या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे पुढील 24 तासामध्ये मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. जालना जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मध्यरात्रीला पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे. पुढील 24 तासामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी आणि या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सकाळच्या दरम्यान जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतो. जालना, अंबड, ईश्वरनगर परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे गेवराई, माजलगाव, बीड तसेच या ठिकाणी अंबेजोगाई, धारूर, केजी, चोसाळा या सर्व काही परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला जोर कमी आहे. पुढील 24 तासामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बीड जिल्ह्याकडे बघायला मिळू शकत आहे. धाराशिवकडे जर बघितलं धाराशिवमध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, पावसाची शक्यता फार काही नाही आणि पुढील 24 तासामध्ये देखील अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, सोनत, उदगीर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मात्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे परभणीमध्ये. परभणीमध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतो. जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. सकाळच्या दरम्यान पुढील 24 तासामध्ये पाऊस जोर जास्त राहील. परभणीमध्ये आज मध्यरात्री देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नांदेड वाघाळाकडे जर बघितलं तर नांदेड वाघाळामध्ये देखील आज मध्यरात्रीला पावसाचा जोर कमीच आहे. पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. दुपारच्या दरम्यान नांदेड वाघाळामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हिमायतनगर, उमरखेड आणि हिंगोलीकडे देखील पुढील 24 तासामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. मध्यरात्री जर बघितलं तर जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी हिंगोलीकडेच बघायला मिळू शकतोय. पुढील 24 तासामध्ये जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता या ठिकाणी विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. विदर्भाच्या काही भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढत असून अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली पुढील 24 तासामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. आज मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
भंडारा जिल्ह्याकडे या ठिकाणी आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त या ठिकाणी वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान, दुपारच्या दरम्यान अतिवृष्टी सदृश्य पाऊस भंडारा, वाठी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, कंधारीच्या काही परिसरामध्ये, लखनी, साकोली, देवरीकडे देखील जोर जास्त आहे. आणि गडचिरोलीकडे तर या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी अतिमुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. गडचिरोली, मुरुमगाव, कापसी तसेच या ठिकाणी चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये. आज मध्यरात्री देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बघितलं तर चंद्रपूरकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती जोर जास्त आहे. पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि बुलढाणाकडे जर बघितलं, यवतमाळमध्ये जर बघितलं तर पांढरकवडा, रुई, दिग्रस, वानेर, यवतमाळ सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आज मध्यरात्री देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वर्धा जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, केलझर, बारबोडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वडकीबनी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. पावसाचा जोर अमरावतीकडे जास्त वाढत आहे. अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेडा, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र या परिसरामध्ये आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज तर पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. आष्टी, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेडच्या काही परिसर तसेच अकोलाकडे जर बघितलं, अकोलाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. अकोलामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये अकोलामध्ये पुढील 24 तासामध्ये 23 जुलै रोजी पावसाचा जोर वाढत आहे. आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसंच वाशिम जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये 23 जुलै रोजी बघायला मिळू शकते. बुलढाणा, चिखली, मोहरा, सिल्लोड, देऊळगाव राजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्तच बघायला मिळू शकतोय बुलढाणामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला बुलढाणाकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे मध्यरात्रीला जोर कमी आहे. तर पुढील 24 तासामध्ये बघितलं तर खानदेशात जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर थोडा जास्त राहील. तसंच धुळे जिल्ह्यामध्ये धुळे साक्रीच्या हा जो काही परिसर आहे, धुळे, साक्री, होरपाडा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेकडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच मित्रांनो नंदुरबारकडे जर बघितलं तर नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी या सर्व परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. मध्यरात्रीला या ठिकाणी पावसाचा जोर नंदुरबार, धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमीच बघायला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.